दडपण थोडं येतं, कारण का लोकं आपल्याला त्या नजरेतनं बघतात.
बघतात.
पण असं आपल्याला पण प्रेक्षकांना पण हेच सांगायचं की आमचं पण एक नॉर्मल लाईफ आहे. सगळे सण समारंभ करणे, मुलांना चांगले संस्कार देणे, घरातल्या जबाबदाऱ्या आपण व्यवस्थित सांभाळणे, हेच सामान्य कुटुंबासारखंच आम्ही राहतो, जगतो. हां, जबाबदारी एवढीच आहे की लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन तसा असल्यामुळं खूप जबाबदारीने आपण काय बोलतो ह्याच्यावर नक्कीच लक्ष दिलं पाहिजे.
हं.
त्या आणि बिझनेस वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं मुलांच्या साहेबांच्या जी चर्चा होते ते असून देत किंवा गप्पा गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी एन्जॉय करणं, फॅमिली टाईम, ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण त्याच्याबरोबर तो कुठंतरी बॅरियर किंवा त्याला एक मर्यादा घालून ती गोष्ट करायची ही आमच्या घरात बोललं जातं. आणि त्या पद्धतीने मला वाटतं फॉर्च्युनेटली मुलं तसं वागतात.
हं.
समाजात राहत असताना सगळ्यांना तो रिस्पेक्ट देणे वगैरे चालू असतं.